नमस्कार मंडळी, खूप जास्त पिकलेली केळी ना घरामध्ये सहसा कोणीही खात नाही, मग ना ती आपल्याला फेकूनच द्यावी लागतात. पण आता ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही पिकलेली केळी कधीही फेकणार नाही, कारण आज आपण रेसिपी बनवणारच आहोत तशी हेल्दी, टेस्टी आणि तेवढीच रुचकर. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी 2 पिकलेली केळी घेतलेली आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर ही केळी ना आपण वाफवून घेऊया, म्हणजे छान अशी मौसूद होतील. त्यासाठी कढईमध्ये ना मी 1 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये ना ही चाळण ठेवून घेते. त्यानंतर ही केळी आपण यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हाय फ्लेमवरती ही केळी ना आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान अशी वाफवून घ्यायची आहे. तर इथे 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे आपली ही केळी ना छान अशी वाफवून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही केळी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की ताई पिकलेली केळी आहेत, याला वाफवण्याची काय गरज? तर हे मी तुम्हाला ना पुढे रेसिपीमध्ये सांगणारच आहे की केळी आपण का वाफवून घेतली. तर केळी इथं पूर्णपणे थंड झालेली आहेत. आपण आता ही सोलून घेऊया आणि त्यानंतर मॅश करून घेऊया. तर इथे मी ना काटेरी चमच्याने याला छान असं मॅश करून घेते. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपले दोनही केळं छान अशी मॅश करून झालेली आहेत. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचा भर साजूक तूप. त्यानंतर मॅश केलेली केळी यामध्ये घालूया. त्यानंतर याला 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे केळी मी 2 ते 3 मिनिटं तुपामध्ये चांगली परतून घेतलेली आहेत. हे बघा, आता यामध्ये अर्धी वाटी आपल्याला साखर घालायची आहे. तर गोडाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता ही साखर केळीमध्ये चांगली मिक्स करून घेऊया. साखर आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये घालूया 2 ते 3 चमचे डेसिकेटेड कोकोनट. सोबतच अर्धा चमचा यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे, पाव चमचा सुंठ पावडर, त्यानंतर 2 चमचे यामध्ये आपल्याला काजू आणि बदामाचे तुकडे घालायचे आहेत. नंतर हे सर्व साहित्य आपण पुन्हा चांगलं एकजीव करून घेऊया.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. आता हा घातलेला रवा आपल्याला 1 ते 2 मिनिटं पुन्हा चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी हा रवा चांगला परतून घेतलेला आहे. आता हे मिश्रण ना आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आपण आता हे पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता याला मळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा मळून झालेला आहे. तर अगोदर ना आपण केळी वाफवून घेतली, त्यामुळे छान अशी मौसूद झाली होती. त्यामुळे हा गोळा मळत असताना यामध्ये आपल्याला थेंबभरही पाण्याचा किंवा दुधाचा वापर करावा लागला नाही. त्यामुळे आपण केळी छान अशी वाफवून घेतली होती. हे बघा, आता काय करायचं, यामधला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने याला हातावर छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर हलक्या हाताने याला असा दाब देऊन घ्यायचा आहे, असा चपटा करून घ्यायचा आहे. हे बघा, तर इथे आपला हा वडा बनून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे वडे बनून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल ना आपल्याला अगोदर चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना मी वडे सोडतीये. तेलामध्ये वडे सोडून झाले की गॅसची फ्लेम ना आपल्याला लो टू मीडियमच करायची आहे आणि यावरतीच हे वडे छान असे खमंग खरपूस सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे.
वड्यांची एक बाजू चांगली तळून झाली की आपण हे पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय वडे मस्त असे सोनेरी रंगावरती खमंग खरपूस तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळे वडे मी तळून घेतेय. तर इथे आपले पिकलेल्या केळीचे सुमधुर असे वडे बनवून तयार झालेले आहेत. चवीला जबरदस्त लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.